मतदार 2-2 हजारामध्ये विकले गेले, आमदार संजय गायकवाड यांचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. मनोज जरांगे घुसायची भाषा करू नका, जरांगेंचा मुंडेंना इशारा, लक्ष्मण हाके संतापले. पोलीस अधिकारी गणेश मुंडे यांची बदली, वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी तडकाफडकी बदली. सोमनाथच्या मृत्यूनंतर पोलिसांकडून 50 लाखांसह नोकरीचा आमिष, सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांचा खळबळजनक गौप्यस्फोट. राज्यातील 7 उड्डाण पुलांचं लोकार्पण, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण.